Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये शिकत आहेत तर ते पूर्ण क्वेश्चन पेपरचा अभ्यास आपण घेत आहोत. म्हणजेच कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि कशा पद्धतीने तुम्हाला ते सोडवायचे आहेत तर ते आपण पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम या विषयाचा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतो तर ते आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा, यात काही कुणाला अडचण वाटत असेल किंवा तुम्ही BA मध्ये ॲडमिशन घेतला असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशा पद्धतीने क्वेश्चन पेपर असतो, कोणत्या विषयाचा किती अभ्यास करायचा, पेपरमध्ये उत्तर लिहित असताना मिनिमम किती उत्तर लिहिणे आवश्यक आहे, तर ते मी पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आजचा जो विषय आहे अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम, तर यामध्ये एकूण 3 विषय समाविष्ट आहेत. म्हणजेच बघा, पुस्तक 1 वाचन आणि लेखन कौशल्ये, दुसरा आहे पुस्तक 2 श्रवण आणि संभाषण कौशल्ये, पुस्तक 3 निरीक्षण ग्रंथालय उपयोजन व स्वयंनिर्देशित अध्ययन, अशा पद्धतीने 3 पुस्तकाचा यामध्ये समावेश आहे. तर बघा, महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात तुम्ही शिकत आहात तर तुमचा जो पेपर असणार आहे तो वर्षाच्या शेवटी फक्त एकदाच होईल. जर ज्यांचं कुणाचं रेग्युलर BA आहे तर त्यांचं semester wise exam घेतली जाते, परंतु जे मुक्त विद्यापीठामध्ये विद्यार्थी आहेत त्यांचा पेपर वर्षाच्या शेवटी हा एकदाच होत असतो. तर बघा, याचा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने आहे. अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा पेपर आहे 80 गुणांचा, वेळ असणार आहे एकूण 3 तास. तर यामधील सूचना मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने इथं सूचना दिलेल्या आहेत. जर काही यावरती अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता किंवा कोणत्या क्वेश्चनबद्दल तुम्हाला काही समजलं नसेल ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. कुठल्या प्रश्नांचा किती अभ्यास करायचा यावरती सुद्धा तुम्हाला डाऊट येऊ शकतो, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर बघा, तुमचा पहिला प्रश्न असणार आहे खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. मी वारंवार तुम्हाला सूचना देत आलेली आहे की प्रश्न पहिल्यामध्ये 5 प्रश्न विचारले जातात, तुम्हाला कोणतेही 4 प्रश्न सोडवणे हे अनिवार्य आहे. तर बघा, पहिल्या प्रश्नासाठी तुम्हाला 5 गुण असतील, असे 4 प्रश्न जर सोडवला तर तुम्हाला इथेच 20 गुण भेटून जातील. तर बघा, हा जो प्रश्न ही जी प्रश्नपत्रिका आहे तुम्हाला 80 गुणांसाठी विचारण्यात येते. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक्झाममध्ये क्वेश्चन पेपर सोडवत असताना किती मिनिमम उत्तर लिहिलं पाहिजे, तर तुम्ही पास होण्यासाठी कमीत कमी हे पूर्ण एक पान आणि पाठीमागून अर्ध पेज तरी तुम्ही लिहिणे आवश्यक आहे, तरच तुम्ही पास होऊ शकाल. जास्तीत जास्त माहिती लिहिली तर तुम्ही पास होण्याची शक्यता जास्त आहे. तर बघा, प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. यामधील प्रश्न 5 दिले जातील, यामधले कोणतेही 4 प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्हाला स्क्रीनवरती एकदम स्पष्ट प्रश्न दिसत आहेत. जर दिसत नसतील तर तुम्ही कमेंट करून विचारा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही जॉईन करा. त्यावरती तुम्हाला पूर्ण B.A first year तसेच जर तुम्ही BComमध्ये शिकत असाल तर तुम्हाला BComचे सुद्धा पूर्ण व्हिडिओ भेटून जातील. जर तुम्ही 12वीमध्ये सुद्धा शिकत असाल तर तुम्हाला 12वीचा चिटणीसाची कार्यपद्धती, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन तसेच अर्थशास्त्र या पूर्ण विषयाचा जो स्वाध्याय आहे तर तो तुम्हाला पूर्ण स्वाध्यायाची उत्तरे तुम्हाला या चॅनेलवरती भेटून जातील. तसेच जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणारे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर बघा, दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला 5 प्रश्न दिले जातील, त्यामधले तुम्ही 4 प्रश्न सोडवायचे आहेत. इथे साईडला तुम्हाला गुण दर्शवले जातील, कोणता प्रश्न किती गुणांसाठी आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर बघा, प्रश्न तिसऱ्यामध्ये 5 प्रश्न दिले जातील, त्यामधले तुम्ही 4 जे तुम्हाला सोपे प्रश्न वाटतील तर ते तुम्ही सोडवायचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर यामध्ये कोणते प्रश्न दिलेले आहेत तर 5 प्रश्न दिलेले आहेत, तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत. जे तुम्हाला सोपे जातील आणि जे तुम्हाला ॲक्युरेट येतील तर तेच प्रश्न तुम्ही इथे सोडवायचे आहेत. तर पहिला प्रश्न इथे विचारला आहे, श्रवण प्रक्रियेचे हेतू लिहा. तर हा जो क्वेश्चन पेपर आहे 2024मध्ये झालेला B.A first year मधील पेपर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, संभाषणात वक्त्याचा सहभाग जेवढा महत्त्वाचा असतो तेवढाच श्रोत्याचाही का असतो? तर याचं उत्तर लिहायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, फावल्या वेळेतील वाचन म्हणजे काय? या वाचनाचे फायदे लिहा. कमीत कमी तुम्हाला एक पेज आणि पाठीमागचं अर्ध पेज तरी लिहिणे तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, सर्वनामांचे प्रकार उदाहरणासह लिहा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, बोलण्यातील सुस्पष्टता वाढविण्यासाठी कोणते उपाय उपयोगी पडतात? तर हे खूप सोपे प्रश्न असतात, जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतात तर त्यांच्यासाठी काहीच प्रश्न अवघड नाहीत. हे जे तुम्ही जर चॅनेलवरील पूर्ण व्हिडिओ पाहत असाल, जर तुम्ही ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला पूर्ण कोणत्या प्रकरणाचा किती अभ्यास करायचा, कोणता प्रश्न जास्त महत्त्वाचा असेल तर ते पूर्ण तुम्हाला माहिती या चॅनेलवरती मिळून जाईल. अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढील येणारी माहिती तुम्हाला भेटत राहील. तर अशा पद्धतीने हा अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा क्वेश्चन पेपर आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा तुम्ही हा प्रश्नपत्रिका पाहू शकतात. जर तुम्हाला स्क्रीनवरती काही अडचण असेल तर तुम्ही टेलिग्रामची लिंक जॉईन करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतो तर ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण सर्व विषयाचे सर्व क्वेश्चन पेपर पाहणार आहोत, त्याचनंतर आपण त्याची उत्तरे, सर्व काही नोट्स जे काही आहे तर ते आपण पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.